काँग्रेसचा आज एकशे एकोणचाळीसावा स्थापना दिवस आहे आणि त्याच निमित्तानं आज नागपूरमध्ये महारॅली होतीये. या महारॅलीला काँग्रेसचे बडे नेते उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस शासित राज्यातील मुख्यमंत्री देखील या महारॅलीसाठी नागपूरमध्ये पोहोचले. मात्र हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंह सुक्खू यांनाच काँग्रेसची स्थापना नेमके कोणत्या सालात झाली याची माहिती नाही का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये झाली, परंतु हिमाचलचे मुख्यमंत्री यांना एकदा नव्हे तर दोन वेळा काँग्रेसची स्थापना एकोणीसशे वीस साली झाल्याचा उल्लेख केलेला आहे. पाहूया ते काय म्हणाले.
सबसे बड़ी बात होती है कि विचारधारा जिंदा रहती है. कांग्रेस की विचारधारा कश्मीर से कन्याकुमारी तक जिंदा है और देश की एकता और अखंडता के लिए इन ऐसी विचारधारा का होना बहुत जरूरी है. इस संदर्भ में हम आज नागपुर में जो पहला उन्नीस सौ बीस में जो फाउंडेशन डे हुआ था, उस संदर्भ में आज हम यहाँ आए हैं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.